आणि गणेशोत्सव फक्त काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे सध्या तयारी जोरदार सुरू आहे. नवी मुंबईतल्या एपीएमसी बाजारपेठेमध्ये गणेश भक्त सध्या खरेदीसाठी येत आहेत. मोठी गर्दी एपीएमसी बाजार समितीमध्ये. गणपतीसाठी लागणारे मखर, आर्टिफिशियल फुलं, सजावटीचं विविध साहित्य, पडदे, पाट, सजावटीच्या गोष्टी, पूजेसाठी लागणारं साहित्य हे सगळं इथे एकत्र मिळत असल्यामुळं या बाजारपेठेमध्ये गणेश भक्तांची अलोट गर्दी दिसतेय.
येत्या तीन दिवसात गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी जी आहे ती एपीएमसी बाजारपेठेत आपल्याला पाहायला भेटते. आपण याच एपीएमसी बाजारपेठेत आहोत. आपण या ठिकाणी बघतोय गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी अ, अ, आर्टिफिशियल फुलं जी आहेत ती अ, बनावट फुलं जी आहेत ती या ठिकाणी विक्रीसाठी आपल्याला आलेली पाहायला भेटत आहेत. मार्केटमध्ये सध्या अ, या ठिकाणी सोनेरी रंगाची फुलं, त्याचबरोबर अ, बनावट असलेली जिप्सीची फुलं जी आहेत ती या ठिकाणी अ, विक्रीसाठी उपलब्ध झालेली आपल्याला पाहायला भेटतात. ग्राहकांचा कल देखील याकडे आपल्याला मोठा पाहायला भेटतोय. गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे अ, हा झालर झाल्या, त्याचबरोबर हार झाले, पूजेसाठी लागणारं साहित्य झालं, कंठी झाल्या, धूप, कापूर, तेल अशा विविध प्रकारच्या अ, खरेदीसाठी जे आहे या ठिकाणी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला भेटते. एकूणच आपण याच बा एपीएमसी बाजारपेठेमध्ये आपण बघतोय की गणेश भक्तांची अ, चहलपहल या, या ठिकाणी जी आहे ती मोठी आपल्याला पाहायला भेटते. पडदे असतील, नवनवीन अ, प्रकारचे पडदे असतील, अ, त्याचबरोबर फुलं असतील, आरतीची पुस्तकं असतील, अ, या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी जे आहे ती गणेश भक्तांची मोठी लगबग या ठिकाणी पाहायला भेटते. एकूणच यंदाच्या वर्षी गणेश भक्तांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण पाहायला भेटतंय. येत्या तीन दिवसामध्ये जे आहे गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी जी आहे ती नवी मुंबईत होताना आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.